शिवराय, सकाळचे सात वाजलेत आणि आता करपेवाडीमध्ये रात्री आमचा मुक्काम होता. सकाळी आंघोळचा नाश्ता करून आता आम्ही पुढच्या प्रवासाला चालू झालेलो आहे. pawankhind अजून बराच दुपारपर्यंत कर आम्हाला pawankhind पोचायचं आहे. हा जंगलाचा परिसर आहे आणि इथून पुढे जवळपास आणखी वीस एक किलोमीटर pawankhind लांब आहे आणि एवढा खडतर प्रवास अजून बाकी आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा चालायला सज्ज झालो. उत्साहाच्या भरात पाटेवाडी, काळेवाडी, मळेवाडी ओलांडून पाटेवाडी आम्ही गाठली. इथून पुढे पूर्ण जंगलपट्टा असल्यामुळे या ठिकाणी सावधगिरी बाळगणं खूप महत्त्वाचं आहे. जंगलात शिरलो इथे मात्र बऱ्याच वाटा फुटलेल्या असल्याने सावधपणे चालायला पाहिजे, अन्यथा एखाद्या गुराच्या कळपाच्या मागे जाऊन आपल्याला त्यांच्यासोबत गवत चरण्याची वेळ येईल. आणि हा सर्व प्रवास किंवा हा जंगलाचा पट्टा जणू अभिमन्यूसाठी रचलेला एक चक्रव्यूहच आहे. दुसऱ्या दिवसाचा प्रवास खरंच खूप खडतर आहे. अनेक ठिकाणी आपले पाय खचून त्या ठिकाणी फसण्याची वेळ येते. अनेक ठिकाणी ओढे मोठमोठे या ठिकाणी लागतात आणि संततधार पाऊस असल्यामुळे तर खूपच अवघड होते. या ऐतिहासिक वाटेवरती पदभ्रमंती करत असताना त्यास ट्रेक किंवा मोहीम न म्हणता सह्याद्रीच्या वाटा म्हणणं खूप उचित ठरेल. ज्या शिवप्रभूंच्या निष्ठावंत मावळ्यांच्या चरणकमलांनी पवित्र झालेल्या या वाटा आहेत, त्या वाटांना स्पर्श करण्याचा, त्यांचा मागोवा घेण्याचा पुसटसा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि त्यांचा सन्मान आपण राखलाच पाहिजे हे ध्यानात असणं खूप गरजेचं आहे. गडभ्रमंती करणे म्हणजे एक पर्वणीच आहे. इतिहासाच्या शिवप्रभूंच्या सह्याद्रीच्या गडकोट किल्ल्यांची भ्रमंती, त्या पावन वाटांची संगती काही वेगळीच आहे. प्रत्येक सुख माणूस पैसे देऊन मिळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण निसर्गाचं तसं नाही आहे. तो प्रत्येक क्षण मोफत उधळत असतो. फक्त ते पाहण्याची नजर आणि साठवण्याची कुवत तुमच्यात असायला हवी.
आता सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत आणि साडेतीन तास कंटिन्यू चालत आम्ही या ठिकाणी पोचलेलो आहोत. या ठिकाणी थोडीशी विश्रांती करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. परंतु कालच्या प्रवासापेक्षा आजचा प्रवास नक्कीच खडतर आहे आणि टफ आहे कालच्यापेक्षा, त्यामुळं थकवासुद्धा मोठ्या प्रमाणात जाणवतोय. पाऊसही आहे.
खरं तर पावनखिंडीचा इतिहास हा सर्वांनाच माहिती आहे. जो प्रचलित आहे तो पुन्हा होणे नाही म्हणण्यापेक्षा ती स्वामीनिष्ठा, ती स्वराज्यनिष्ठा पुन्हा होणे नाही, तो थरार आपण फक्त ऐकायचा. आणि या ऐतिहासिक वाटेवरून चालत असताना आम्हाला सारखा तो इतिहास, तो क्षण, ती लढाई पुन्हा पुन्हा आठवत होती, डोळ्यासमोर उभी राहत होती.
तब्बल साडेतीनशे वर्षानंतर आजही आज सबंध महाराष्ट्रात इथल्या पावन मातीत, इथल्या मातीसाठी खर्ची पडलेल्या मावळ्यांच्या रक्तात, या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात, कड्या कपाऱ्यात, इथल्या प्रत्येक गडकिल्ल्यावर, गडाच्या तटबुरुजावरती, प्रत्येक चिरा दगडावर महाराजांचं पाऊल पडलं असेल, इथे महाराजांचा हात लागला असेल, इथे महाराज वसलेले आहेत, इथं राजांच्या घोड्यांच्या टापा दुमदुमल्या असतील. किती पावन आहेत ह्या सगळ्या वस्तू. या स्वराज्याची माती देखील तितकीच पवित्र आहे. रस्त्यात असंख्य ओढे नाले चिखल आहे. ठिकठिकाणी असलेले माइलस्टोन आणि दिशादर्शक बाण यामुळे बऱ्यापैकी या ठिकाणी चालण्यावरती मदत होते. आणि या जर आपल्याला प्रवासाचा, भटकंतीचा अनुभव असेल तर आपण दोन दिवसात आरामात हा प्रवास करू शकतो. परंतु हा प्रवास एका दिवसात करण्याचे आव्हान आहे. शरीराची क्षमता आणि सहनशक्ती प्रचंड असायला हवी. पाणी ठिकठिकाणी नक्कीच उपलब्ध आहे. करपेवाडीपासून सतत आम्हाला वाट दाखवणारा हा वाटाडा आमच्यासोबत होता.
भर पावसात गुडघाभर चिखलात कालपासून चालून शरीर अगदी थंड झाले होते आणि एवढी प्रतिकूल परिस्थितीमध्ये भटकंती करण्याची, चालण्याची माझी ही पहिलीच वेळ होती. ठळक पिवळ्या रंगातले दिशादर्शक बाण रस्ता भटकटून देत नाहीत. असंख्य भटके ही पन्हाळा ते पावनखिंड वारी करत असल्यामुळे रस्ता एकदम मळलेला आहे. पाऊस काही थांबायचा नाव घेईना. दिवसभर चांगलेच झोडपले होते. जरा काही क्षणासाठी थोडं सुकलो की पुन्हा ओलेचिंब करण्यासाठी पाऊस आवर्जून हजेरी लावायचा. काल पन्हाळगड किल्ल्यापासनं भर पावसामध्ये आम्ही चालायला सुरुवात केली, पण आता शरीर जास्त रोडावले होते. का करतो आपण हे, कशासाठी करतो, कुणासाठी, काय सिद्ध करायचं आहे, असे असंख्य प्रश्न मनाचं कावरू उठून चित्त थोडं विचलित होत होतं. चाल सुरुवातीला कमालीची संथ ठेवली, वेग हळूहळू वाढवला आणि शरीर पुन्हा पूर्वपदावर आणले. आजवर केलेल्या भटकंतीचा, अनुभवाचा पुरेपूर वापर करीत होतो. शरीरावरील शक्ती कुठं वापरायची याची योग्य सांगड घालत होतो. समोर एखादा वळून येणारा रस्ता असेल तर पट्टी लावून सरळ रेषा जाईल असा रस्ता पकडायचा हे पक्कं केलं होतं. भला तो मग काटाकुट्यातून असो, चिखलातून असो किंवा दगडधोंड्यातून किंवा गुडघाभर चिखलातून असो. कमरेपासून खालच्या भागाला काय चाललंय हे कळत नव्हते. त्याला वरच्या मेंदूतून फक्त चालत राहायचं एवढ्याच सूचना मिळत होत्या.
बराचसा प्रवास हा आपल्याला या जंगलामधून करावा लागतो. परंतु या प्रवासादरम्यान एक गोष्ट मात्र नक्की लक्षात आली की आपण एखादी गोष्ट जर मनापासून करत असाल तर आपल्याला कुठल्या गोष्टीची भीती वाटत नाही, रस्त्याची चिंता वाटत नाही किंवा येणाऱ्या संकटाची देखील आपल्याला कुठल्या प्रकारची भीती वाटत नाही. त्या संकटाशी सामना करण्याची आपल्यामध्ये आपोआप एक जिद्द किंवा एक ताकद आपोआप निर्माण होत असते. आजवर मी अनेक जंगल ट्रेक केलेले आहेत, अनेक जंगलामध्ये भटकंती केलेली आहे, परंतु हा अनुभव काही वेगळा होता माझ्यासाठी. कारण अनेक जंगलामध्ये आपण गेल्यानंतर तिथल्या हिंस्र प्राण्यांची आपल्याला भीती वाटत असते, सर्पांची भीती वाटत असते किंवा अनेक गोष्टी ज्या आपल्याला जंगलामध्ये तिथल्या जे स सुन्न किंवा एक शांतता असते त्या शांततेची आपल्याला भीती वाटत असते. परंतु या प्रवासादरम्यान, या पावनखिंडीच्या प्रवासादरम्यान मला कधी अशी शंका मनामध्ये आली नाही की या ठिकाणी प्राणी येईल, आपल्यावरती हल्ला करेल. कारण मनामध्ये जो इतिहास आम्ही अनुभवत होतो किंवा मनामध्ये जो एक छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर चाललेले सहाशे मावळे असतील, त्यांनी केला प्रवास असेल, त्यांनाही आलेले या प्रवासादरम्यान अडचणी असतील, त्या सतत अडचणींचा, त्या इतिहासाचा, त्या घटनेचा आम्ही सतत विचार करत होतो.
एका दिवसात बासष्ट किलोमीटर पायी पन्हाळगड ते विशाळगड, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटकेचा थरार अनुभवणाऱ्या या मार्गाचा लाख मेले तरी बेहत्तर, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भावनेने सर्व शक्ती पणाला लावून पळणारे मर्द मावळे ज्या वाटेवरून त्यांची पावले पडली आणि ज्या घोडखिंडीत आपल्या अतुलनीय पराक्रमाने जी खिंड पावन केली ते बाजीप्रभू देशपांडे बांदल अशा थोर योद्ध्यांना मानवंदना देण्यासाठी केलेला हा एक अट्टहास. पांढरे पाणीपासनं जवळपास पाचशे मीटरच्या अंतरावरती ही शिवकालीन विहीर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात निर्माण केलेली, त्यांच्या सांगण्यावरनं या गावाच्या पिण्याच्या पाण्यासाठी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरनं इथे एक विहीर बांधण्यात आलेली आहे आणि आजही या विहिरीमध्ये भरपूर पाणी आहे.
छत्रपती शिवरायांचा पन्हाळगड ते पावनखिंड हा प्रवास, शिवा काशीद यांचे बलिदान, वीर बाजीप्रभू आणि मावळ्यांचा पराक्रम असे खूप प्रश्न आपल्याला पडतात आणि या अशा भरपूर प्रश्नांचे उत्तर जर शोधायचे असेल तर शिवरायांनी केलेला प्रवास अनुभवायला आपण पावनखिंडीत धारातीर्थी पडलेल्या मावळ्यांना मानवंदना देण्यासाठी एकदा तरी हा प्रवास आपल्या जीवनात नक्की करा.
पावनखिंड फक्त दोन किलोमीटर अंतरावर तर राहिली होती, परंतु पाऊल मात्र आता जड चालले होते. परंतु मन हे पायाला थांबण्याची परवानगी देत नव्हते, कारण आता मनाला ओढ होती ती त्या शूर सरदारांच्या आणि मावळ्यांच्या रक्ताने आणि आपल्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या त्या पावनखिंडीतील पवित्र समाधी दर्शनाची. आणि म्हणूनच आम्ही न थांबता पांढरे पाणी ते पावनखिंड हा प्रवास पूर्ण केला.
मी आता पावनखिंडला पोचलेलो आहे. काल सकाळी अकरा वाजता आम्ही पन्हाळ्यावरनं ट्रेक चालू केला. संध्याकाळी पाच वाजता करपेवाडीमध्ये थांबलो, मुक्काम केला आणि पुन्हा सकाळी सात वाजता चालायला सुरुवात केली. अडीच वाजलेले आहेत आता दुपारचे आणि आम्ही पावनखिंडला पोचलेलो आहे.
आयुष्य म्हणजे पावनखिंड, हातात उचललेली मुठभर माती आणि डोळ्यांच्या पानवलेला कडा. पावनखिंडीत झालेल्या रक्तरंजित आणि ऐतिहासिक पराक्रमाला यावर्षी तीनशे सत्तावन्न वर्षे पूर्ण होत आहेत. पन्हाळ्यावरून महाराजांची सुखरूप सुटका करून मागे लागलेल्या सैन्याला घोडखिंडीत अडवून लढता लढता पराक्रमी सरदार बाजीप्रभू देशपांडे आणि मावळ्यांनी बलिदान दिले. महाराज विशाळगडावर पोचेपर्यंत हा बाजीप्रभूंनी लढा चालूच ठेवला होता. फक्त तीनशे बांधल मावळ्यानिशी शत्रूच्या हजारो सैन्याशी सामना करण्याचा अतुलनीय पराक्रम आजही घोडखिंडीला पावनखिंड बनवून जणू साक्षच देत आहे. या प्रवासादरम्यान एका गोष्टीपासून नक्कीच सावध राहायला पाहिजे, ते म्हणजे जळवा. पावसाळ्यात सह्याद्रीच्या अनेक परिसरात या दिसतात, पण या प्रवासामध्ये त्यांचा उपद्रव हा जास्त प्रमाणात आपल्याला जाणवतो. आणि मी पहिल्यांदाच अनुभवलेला जळवांचा त्रास, आणि खरं तर मला याबद्दल फारशी माहिती नव्हती, पण काही सहकाऱ्यांनी त्याबद्दल मला माहिती दिली किंवा त्यांनी माझ्या पायाला चिटकलेले ते जळवा बघितले आणि काढले देखील. काही खबरदारी घेऊन आपण त्यांच्या त्रासापासून आपण स्वतःला वाचवू शकतो.
आणि आता दोन पंचेचाळीस म्हणजे पावणे तीन वाजलेले आहेत आणि पावणे तीन वाजता आम्ही बरोबर पावनखिंडला पोहोचलेलो आहे. आमच्या पाठीमागे तुम्ही पावनखिंड
जिथे डोळ्यात अश्रूंचे दोन थेंब तरळतात, जिथे हृदयाचे ठोके दुप्पट वेगाने पडायला लागतात, जिथे धमन्यातील रक्त विद्युत वेगाने सळसळायला लागते, जिथे छातीचा भाता वायू वेगाने फुरफुरायला लागतो, जिथे आकाशाशी स्पर्धा करणारे शिर आपोआप जमिनीकडे झुकू लागली, अशी ही पावन झालेली पावनखिंड. मधील अजरामर प्रसंग म्हणजे या पावनखिंडीत घडलेला रणसंग्राम व तिथे धारातीर्थ पडलेले शूर बाजीप्रभू देशपांडे व त्यांच्यासोबत असलेले मावळे. पावनखिंडीत पोहोचल्यावर अंगावरती अक्षरशः रोमांच उभे राहतात. तो रणसंग्राम डोळ्यासमोर उभा राहतो. त्या रणभूमीला नमन केले आणि आपले भाग्य लागले या वाटेवर येण्याचे, असे क्षणभर वाटले.
एक इतिहासाचा सुवर्ण रणसंग्राम मार्ग आपल्या डोळ्यांनी पाहून धन्य झाल्याचे समाधान आम्हाला लाभले होते. दोन दिवसाचा प्रवास आमचा या ठिकाणी pawankhind येथे दर्शन घेऊन संपलेला आहे. आपल्याला व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती कशी वाटली आपण कमेंटमध्ये ज जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.